सत्कार समारंभासाठी मंचावर उपस्थित सर्व पक्षाचे, महाविकास आघाडी पक्षाचे सर्व नेते मंडळी, ज्यांच्या सत्कारासाठी आज आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलो ते आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय वाकचौरे साहेब व माझ्यासमोर उपस्थित सर्व पक्षाचे ज्यांनी प्रामाणिकपणे आदरणीय वाकचौरे साहेबांना या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी जे कष्ट घेतले ते सर्व पक्षाचे पदाधिकारी. खरं तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक ही देशामध्ये एक वेगळ्या पातळीवर गेली होती. आपण बघत होतो का ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी असेल, त्यांचे नेतृत्व करणारे नरेंद्र मोदीजी असतील, या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, ज्या पद्धतीने त्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय केला त्याचा राग सामान्य माणसाच्या, सामान्य मतदाराच्या रूपात त्यांनी मतदानाच्या रूपामध्ये व्यक्त केला. आणि आज तुम्हाला सांगू इच्छितो का आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला असे खासदार भेटलेत जो खरंच आपला माणूस आपल्यासाठी जी भूमिका त्यांनी घेतली आहे त्याला ते ज्यावेळेस ते खासदार होते त्याच पद्धतीने पुढील 5 वर्षातही ते काम करून आपल्याला आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. वाकचौरे साहेबांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो साहेब, ज्या दिवशी निवडणूक लागली आमच्या तालुका अध्यक्षांनी उल्लेख केला का आम्ही पवार साहेबांना शब्द दिला होता का साहेब आम्ही अकोला तालुका तुम्हाला 50,000ची लीड दिल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेबांनाही प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचा का अरे अमित, आजी आमदार तिकडे, माजी आमदार तिकडे, सगळे गद्दार तिकडे आहेत, मलिदा गँग तिकडे आहे आणि तुम्ही कसं म्हणता का तुमच्या तालुक्यामध्ये 50,000चा लीड मिळेल. परंतु मी साहेबांना सांगितलं का साहेब गेल्या 35 वर्षापासून हा तालुका तुमच्या विचारासोबत राहिला आहे, हा आमचा akole तालुका डावा विचाराचा तालुका आहे, कधी देखील महेशजी आपल्या तालुक्याने विचार सोडला नाही आणि आपण त्या मताच्या रूपामध्ये भाऊ आपल्या वाकचौरे साहेबांना निवडून दाखवलं आणि पवार साहेबांनाही देखील ती गोष्ट ज्यावेळेस आम्ही सांगितली प्रचंड आनंद झाला. मित्रांनो, आपण बघतोय निकालानंतर महेशजींनी उल्लेख केला, संतोष भाऊंनी उल्लेख केला, अनेक लोक आता बावड्या उठवतायत, याद्या महेशजी याद्या दाखवता वगैरे, त्यांना मी सांगतो उद्याच्या उद्या तुम्ही याद्या जाहीर करा. आणि महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, इथं सचिन दराडे देखील आलेत, जो कोणी बावड्या उठवील जर त्याचा खोटा असेल जागेवर त्याचा बंदोबस्त लावा. मित्रांनो, ही गोष्ट का बरं बोलतोय, 2019 मध्ये अजितजी आपण बदल केला. या तालुक्याची जी एक घडी होती ती विस्कटली. आज कुठेतरी आपण ती घडी परत व्यवस्थित करायचा प्रयत्न करतोय महेशजी. तर महाविकास आघाडीमध्ये कसं आपल्याला तेढ निर्माण करता येईल. आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, जे वातावरण लोकसभेमध्ये होतं तसंच वातावरण विधानसभेमध्ये राहणार आहे. महेश मच्छिंद्र भाऊंनी सांगितलं का ज्या आमदारांनी पवार साहेबांना जे सोडून गेले त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला धडा शिकवायचंय. मच्छिंद्र शेठ तुम्हाला मी सांगतो, अशी परिस्थिती करू का पुन्हा त्यांना उभं राहायची वासना राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आपल्याला तालुक्याचा विकास करायचा आहे. आज तुम्हाला सांगतो, अनेकांनी मागणी केली वाकचौरे साहेबांना का साहेब इथं क्वालिटी कंट्रोलवाली टीम तुम्ही आणा. आज साहेब वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय, तालुक्यामध्ये निधी आला परंतु निधी तो आमच्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी मार्गी लागला नाही. ठेकेदारांचे खिसे भरले गेलेत महेशजी. आज रस्ते, सभा मंडप साहेब याच्या पलीकडे काहीच झालं नाही. आम्हाला इथं आरोग्य व्यवस्था नीट करायची होती. आमचे मित्र आहेत संदीप दराडे, अनेक वेळा ते आरोग्य व्यवस्थेवर बोलता. इथली शिक्षण व्यवस्था आपली अडचणीमध्ये आहे. पाण्याचा साहेब आमच्या तालुक्यावर सगळेजण अन्याय करता, हे असं माझं प्रामाणिक मत आहे. आपल्याला अजित नवले साहेब काही करून निळवंड्या कालव्याचा असू द्या, भंडारदऱ्याचं बुडीत बंधाऱ्यांच्या बाबतीत असू द्या, विधायक कामं करायचेत. माझ्या आधी महेशजींनी सांगितलं का आपल्याला प्लॅन ऑफ ॲक्शन बनवावं लागेल. याच्या आधी महेशजी मी सांगत होतो, हे अधिकारी जे आपल्या करानी पगार घेतात ते काम करायला आहेत. मला एक उत्तर द्या मित्रांनो, आपल्या आमदारांचं काम काय असतं? निधी मंजूर करून आणायचं. अधिकाऱ्यांशी यांची मिटिंग घ्यायची गरज काय? सोप्या भाषेत उदाहरण देतो मी तुम्हाला. हे तिथं PWDच्या गेस्ट हाऊसवर महेशजी सगळ्या ठेकेदारांना घेऊन तिथं या मिटिंगा घेता. आमदाराचं हे काम नाही अजित नवले साहेब. आमदाराचं काम आहे निधी आणायचं. ते काय मॅनेज करायचं असेल शेठ सगळ्यांना तुम्हाला सांगतो, लोकांना कळालंय कोणाचे खिसे मोठे झालेत. कपड्यांचे खिसे मोठे शिवायला लागले काय, आता पैसे जास्त यायला लागले. त्यामुळं याचा बंदोबस्त आपल्याला लावायचा आहे. आज मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, निकृष्ट दर्जाचे काम खासदार साहेब आमच्या तालुक्यामध्ये चालू आहे. अनेकांनी उल्लेख केला, एखादा जोराचा पाऊस झाला तर सगळे रस्ते वाहून जाणार आहे. आणि मच्छिंद्र शेठ, नुसतं अकोला तालुक्यातच पाऊस नाही पडत, तिकडं तुम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये जा, भीमाशंकरकडे जा, नाशिक तिकडं त्र्यंबकेश्वरला जा, अनेक ठिकाणी पाऊस पडतो. शहापूर तालुक्यात जा, रस्त्यांची परिस्थिती चांगली आहे. इथं आमचे मित्र आहेत, निलेश भाऊ आहेत, संदीप भाऊ आहे, आपण बघितलं आमदार लक्ष घालतच नाही. LAQ तिकडं विधानसभेमध्ये LAQ सादर करायची का ठेकेदारांची कारवाई लावा. अहो, तुम्हाला जर ठेकेदारांची कारवाई लावायची तर तुम्ही ठेकेदारांची मिटिंग का घेता? त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल. संदीपजींनी जे उल्लेख केला, मित्रांनो आज या सभेच्या माध्यमातून मी एकच गोष्ट सांगतो, ज्या गावामध्ये निकृष्ट काम चालू असेल तुम्ही आम्हाला कॉल करा, तिथं आपण पत्रकार बांधवांना घेऊन जाऊ आणि जागेच आपण त्याचा पर्दाफाश करू आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून जी काही चौकशी लावता येईल ती आपण लावल्याशिवाय राहायचं नाही. राहिला विषय आदरणीय वाकचौरे साहेब आपले आता दिल्लीत गेलेत, अनेक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे आहेत. आता पुन्हा निलेश भाऊ तिथं सांगतील टॉलर खिंड फोडायची आहे. मी अधिकाऱ्यांशी बोललो, जो काय टॉलर खिंडचा मार्ग आहे, जो काय आपण प्रपोज केला तिथं ते शक्य होणार नाहीये. ते रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये आपल्याला परवानगी भेटणार नाही, त्यामुळे आपल्याला पर्याय शेजारी कुठंतरी रस्ता बघावा लागेल. त्याच्यावर वाकचौरे साहेब आपल्याला काम करायचे, मोठे मोठे काम करायचे. आमचा डोळखांब ते गेवराई नॅशनल हायवे तो जर झाला तर आमच्या भंडारदराला म्हणा किंवा akole तालुक्या म्हणा जास्तीत जास्त पर्यटक येतील. जे लोक सिन्नर मार्गे पायी जातात ते आपल्या akole तालुक्यातून येतील, आपली बाजारपेठ फुलल आणि पर्यटन, शिक्षण, आरोग्य अनेक गोष्टींवर काम करायचं. पण अजित नवले साहेब, ज्यावेळेस तुम्ही आदिवासी समाजासाठी वारंवार प्रश्न उचलता, आज मला एक गोष्ट सांगायची का भविष्याच्या काळामध्ये आपण जशी सहकारी चळवळ अकोल्यात चालू केली, दूध संघ झाला, साखर आपलं अगस्ती साखर कारखाना झाला, तशी आदिवासी भागामध्ये आदिवासी चळवळ चालवावं लागेल, सहकारी चळवळ, जेणेकरून राईस मिल म्हणा, दूध व्यवसाय म्हणा त्या परिसरामध्ये वाढला पाहिजे. मित्रांनो, भरपूर बोलण्यासारखं आहे. याच्या आधी माझ्या आधी ज्यांनी त्यांचं भाषण केलं, मला खरं तर त्यांचं कौतुक करायचं आहे, कारण की मच्छिंदर शेठसोबत मी जे आपले शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आहे, खासदार साहेब, पहिल्या दिवसापासून मी त्यांच्यासोबत प्रचार करत होतो. एखाद दिवसा माझा खाडा झाला होता, परंतु मच्छिंद्र धुमाळ साहेबांनी अगदी इतकं प्रामाणिक काम केलं का प्रत्येक घराघरामध्ये पॅम्पलेट गेले. भाषणाला ते कुठं त्यांनी पुढाकार घेतला नाही. महेशजीं मी होतो भाषण करायला, परंतु मच्छिंदर शेटनी प्रत्येक घराघरामध्ये काम केलं. मी शिवसेनेचे प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा, पदाधिकाऱ्याचा मी आभार व्यक्त करतो. कम्युनिस्ट पक्ष असेल, त्याचबरोबर काँग्रेस पक्ष असतील, सर्व आपले मित्र पक्ष असतील. आणि वाकचौरे साहेब, आम्ही मध्यंतरी संविधान बचाव रॅली घेतली होती. ती संविधान बचाव रॅली एवढी चांगली कामं आली का लोकांना कळालं का भारतीय जनता पार्टीचं ह्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं विरोधी धोरण आहे. त्यामुळं डॉक्टर अजित नवले साहेब, महेशजींनी जो उल्लेख केला, या तालुक्याला येणाऱ्या विधानसभेच्या आधी आपल्याला चित्र दाखवायला लागेल, आपल्याला मॅनिफेस्टो महेशजी आपल्याला द्यावा लागेल का आपलं विजन काय आहे, महाविकास आघाडीचं विजन काय, तिकीट ज्याला मिळायचं त्याला मिळेल, परिवर्तन करायचं हे आपलं ठरलंय. परिवर्तन असं करायचं आहे का ह्या तालुक्याचा विकास आपल्याला पुढं न्यायचा आहे. जो तालुका आता फक्त टक्केवारीवर चाललाय, हा तालुका सर्वांगीण याचा विकास करायचा असेल तर महाविकास आघाडीचं जे काय आपले वरिष्ठ नेते असतील, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, जे काँग्रेसचे नेते असतील, ठरवतील त्या भूमिकेसोबत राहू. डॉक्टर साहेब, कोणी कुठं जाऊ शकत नाही, कोणी गद्दारी करू शकत नाही. आपल्याला एकमूठ करून येणाऱ्या विधानसभेमध्ये आपला झेंडा गाडायचा आहे. आणि डॉक्टर साहेबांनी आम्ही मागच्या वेळेस वेगळा प्रयोग केला, तो चालला नाही. नाना आमचं खणखणीत होतं आम्हाला वाटलं, परंतु ते काय व्यवस्थित नाणं निघालं नाही. परंतु डॉक्टर साहेब यावेळेस सगळ्या गोष्टी बारकाईने विचार करून माझी विनंती डॉक्टर साहेब असं आहे, अनेक प्रकारचे षडयंत्र लोक करतील. मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून आपल्याला या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. मी पुन्हा एकदा वाकचौरे साहेबांचं आभार व्यक्त करतो आणि त्यांना एवढीच विनंती करतो की आमच्या तालुक्याने प्रचंड प्रेम आपल्या भूमिपुत्रावर दिलंय. साहेब, आम्हाला तुम्ही फक्त ताकद द्या, कारण की मागचे 5 वर्ष आमचे वाया गेलेत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रचंड काम करायची इच्छा आहे, त्यामुळं तुमची जी काही ताकदला आम्ही मागू ती तुम्ही ती ताकद आमच्या तालुक्यासाठी द्या आणि या तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्हाला मदत करा. एवढंच बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.